बोला ना काय ते.
हिला काय आज काय गिऱ्हाईक आहे? मित्र नाही मैत्र नाही दोस्त नाही राम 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 का लांब राम हा बोला लय दिवसानं हा?
राम राम मग आता काय करायचं अडचण आली मग माणूस येतच का नाही
आता तुम्हाला अडचण आहे इथं सगळं मैदानी म्हणा अडचण आली हा?
मी काय म्हणतो तो मग सगळं आहे मबलूक आहे ना मग एक काम करा ना तुम्हाला मी ना दहा वीस अं, दोन चार हजार रुपये देतो पण मला दोन बाया द्या भाऊ.
हं. हा. काय करू हं. हं. काय कुठून देऊ
दोन बाया द्या ना गावसून
यायला ते काय उखाड्यावर भेटा त्या का शेत हा?
तू मग मस्त ओळखी ना बाय ना म्हणजे मला दुसरं काय काम नाही मला कराय बाया लागतात
मी फोन लावून पाह हा
फक्त कराय पुरत्या बाया
आणि तोंड भाव लात मारली मग हा
मी काय तो एक दिवसा करा एक रात्रीची करायला आणि ते झालं का का त्यांचे त्यांचे मॅ केलं त्यांचे त्यांच्या घरी गेले तरी काय माझ्या अडचण नाही पण दोन बाया लागत ठराय पण
हं. असं आहे का बरं मी हा, फोन करून पाहतो
हा पहा ना हा, चांगलं बाई ना चांगलं बाई पीस
हा मग त्यांना काय खरंच व्हायले का हा?
चांगल्या चांगल्या म्हणजे मला पसंत होईल अशा हम्म.
असं का हॅलो पागल आ नाही पायल
हा
आ कुठे आहे?
घरी
इकडे यायचं माझ्याकडं
काला
नोकरी देतो ना हा हा आमच्या घरी हा किती वेळात
काम भेटलं का तुम्ही कुठं आहात? तुम्ही कुठं आहात बरं बरं येते पाच दहा मिनिटात येते
बर
चांगली ना पण
अरे बाबा डोकं नाचलंय का काय
याला ज्याचं करा बरं ते म्हणतो मागू दे तिने करा मी तुला पैसे देऊन कबूल करू राहिले बाया कबूल मग कि- किती द्यायला पाहिजे
दोन हजारामध्ये अरे तू दहा हजार देशील गिरायक पाहिल्यावर हा अरे काय येई ना गडे अजून ती कोणी येते काय इकडून काय नाही काय गरज नाही आले
मग येऊन देतो घरी करा डबल फोन का हे काय
हा आले
वा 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 बरं काम करणार हा एक काम कर
हा करेल ना
काम करणार नाही करून द्या देणार का असं विचारा ना
करून देणार का
एक काम करेल तुझी मैत्रीण आहे ना हा तिला बोलून घे
हा आहे तिला फोन कर हॅलो
हॅलो
हा काजल कुठे आहे ग
अगं घरी होते ना बोल ना.
अं, ये ना इकडं
कुठे ग?
तिचं नाव काय बाबाच्या घरी ये ना
बाबाच्या घरी
बाबाच्या घरी?
हा, आपलं काम भेटलं ये हा
काम भेटलं? बरं झालं थांब येते लगेच.
हा लगेच ये.
बरं बरं.
येते त्या
हं.
तुझ्यापेक्षा मोठी करा ना चालेल ते
लहान आहे
चालेल ना बर
लहान आहे चालेल मला
त्यांना कोणती चालते का कोणती चालते लहान मोठी
हा?
म्हातारी नको बघती म्हातारी नको बघती नवतरी कोणती चालेल म्हातारी नाही चालत आपल्याला हा.
हा? असं आहे का बर
अहो, उलट मग तरी चांगलं काम करते
अनुभवी राहते का नाही मग
हा तिला अनुभव राहते
हा.
म्हातारी का नाही आपला मोड आपल्याला नवतानेच व्हायला लागत आहे.
मूड मूडच.
काम आहे का
बरं भाऊ पगारापेक्षा जास्त बोलू नको.
पगार सांगा ना किती आहे काय आहे, सांगा ना.
पगार अगोदर तुम्ही ते काम करून द्यायला पाहिजे दोन
काय ग
ते पाहिजे
गिरायक आहेत हां मग तुमचे तुम्ही कसं ठरवायचं ते बघा.
माझं तुम्ही व्हा इकडं. तुम्हाला करून देता येतं ना?
काय? हा येत ना.
हुशार आहे ना करून द्यायच्या बाबतीत?
काम ना हा येत.
हा
हा सगळे काम आहेत. एका पण कामात आम्ही अडेल नाही
नाही मला बाकीचं नाही मग मला करून देणार बाय लागत
अहो पण काय करायचं?
बरं करायला हुशार कोणी? आ-
आम्ही दोघी बी.
दोघी बी.
आधी तू शिकले कधी शिकले कराय?
ती मोठी माऊन.
तू आधी शिकले ना?
हा.
मग तू आईला शिकवलं कसं कसं करता?
हा शिकवलं.
हं? म्हणजे आड नाही ज्याच्या अर्थ बघ
नाही हा
मला खूप करायला लागतं तुम्ही जेवढं दम- दमदार असाल ना
अहो आम्ही कामाला पक्के आहे
नाही नाही कामाला पक्या पक्का करून देणार पक्का लागत आहेत.
देऊ ना आम्ही करून देऊ
देऊ ना करून
हं?
देऊ
देऊ ना करून.
मोकळ्या म्हणा ना
हा
हा नाही नाही.
काय अडचणी? तुमच्या नवऱ्याच्या?
हो तुम्हाला नको अडचण व्हायला आमची.
नाही नाही मा- अगं मला तशीच लागत आहे मग.
आम्ही काही आगे पिछे काहीच पाहत नाही.
म्हणजे तुम्ही देऊ कुणा करता काय काय पिछा?
हा करायला पाहिजे बरं का मग आम्ही करायला लागल्यावर
हा, मग काय भाऊ. हम्म, मा इतका लय दम आहे मला लय दम मा काही ना मी लय बाया आणून पाहिलं पाहिजे बाया दम धरी ना का हो?
मग मसाला बसायला बसायला
हो हा आहे पुढेच आहे ना
पुढे या पुढे या. काय आहे माहितीये का मी बायाला आणतो पण त्या बाया दमच धरते नाही मग काय कारण आहे काय मग माझ गुणदोष आहे काय तेच का मला कळत का हो?
हा न- नाही ते याच्यातच अं, खाणे सुमारी मध्येच रायवाळ नाव पडायले.
कशात
आणि त्याच्यानंतर नसत्या बायका ना मग यांची बायको करून देते मला.
हम्म.
प्रश्नच नाही.
बरं जाऊ दे आता आम्ही हाव करायला.
बरं किती काय करायचं बोल.
हो ना
एक एकीचे दहा हजार रुपये.
ए,
नाही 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 नाही.
हा
काय तोंडाला हाड आहे का तोंडाला हाड आहे?
नाही नाही हे दहा हजार म्हणजे काय?
का काय काय एवढं काय?
एकीने दिवसा करायचं आणि एकीने रातचं.
हा.
करून द्यायचं
हा मग एक किती
मग रात्री कोण करणार दिवसा कोण करणार
पण रात्रीचं काम काय आहे?
तुम्हाला काय तुम्हाला करू द्यायचं ना बाकीचं काय नाही तुम्हाला
ही दिवसा करा मी रातची करन
हं?
रात
हा कोणी काय तुमचं तुमचं
का बरं याला दिसत नाही का रात्रीचं दिसायला कमी का ना हो हो हो.
मी अनुभव येऊन जास्त
हा आणि इ- इना किती दिवस?
तीन महिने.
तीन महिने केले ना तू अगं
हा
मी मी पण अं, अडीच महिने शिकले
हा तू मागून शिकलो आधी शिकलो हा.
हा म्हणजे ती आधी आता शिकतेच आहे. हा.
नाही चांगली हुशार होई हुशार होई शिकून घे शिकून घे हा
हा. तिला चांगलं ट्रेन करायचं आता हा हा
पण मागून का बरं मागून का
संगत करा ना हा
संगच करू दम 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 धरला पाहिजे तुम्ही हा.
मग धरीन त्याचं काय सवय आपल्याला
चल, घरी.
नाही तर आरडशान
हा.
नाही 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 आरडाचा विषयच नको तो. तुम्ही आरड सांगतो
आमचा हात पडल्यावर मग तुम्ही नका आरडू
हा अरे आरडू शकत नाही का हो? लय लय बायाला किती गेल्या पण इकडे काय मला आरडवलं नाही. मी मात्र बाया आरडवल्या
आरडवलं नाही
तुमच्याकडे बाया आल्या त्या आरडल्या असतील पण आमच्याकडे आहे ना माणसं आले तुमच्यापेक्षा किती भारी भारी त्यांना कपडे घालायला सुद्धा सुधारलं नाही अशा आरडत होते
हा
ते तेल राहत असे तेल तसं मी पेणार नाही माळ करीन मी.
हा
हा का
हा मी पेऊन नाही मी साधा राहतो साधा हा
एकादशीला माळ घालतो फक्त
मग किती सांग सांगा ना
बरं मी काय होतो तुम्हाला परवडलं तर करून द्या नाही तर नका देऊ
हं.
हा
तुम्हाला तीन तीन हजार रुपये देईन मी.
हा? तीन तीन हजार
हा हा
त्याच्यात काय होणार आहे परवडत नाही ना
नाही नाही कामाच्या दृष्टीनं बरोबर आहे ना
हा बा तेल क्रीम राहते तेल राहत आमचं
मग पाच तरी ते का द्या पाच पाच हातात बी नाही धरत
मग तुम्ही किती हजार धरते
कम से कम पाच तरी द्या पाच पाच
हा
पाच मध्ये हो तुमचं पुरं दोघींचं दोघीमध्ये पाहिजे हो ना
हा द्या पाच पाच नाही नाही एक एकीला पाच द्या ना एक संध्याकाळची एक दिवसाची
हा
पण मी काय होतो मला आधी तुमची रेसल मध्ये जाऊन एक एकीची रेसल घ्यावं लागेल लगेच बाय तयार आहे
चला मग.
हो तयार आहे पण अं, त्यांना समजून सांग चांगल्यावाने हा नाही तर हं, फुकट रे रेशील घेऊ नको तर माग पुढं नाही पाहणार त्या
हम्म. तर काय करते काय करते
हा तेरे को माहित नाही का हा रेस करते रेस
मेरे को माहित नाही ना.
मग आम्ही धरून वडू धरून वडू मग आम्ही हा
हा, रे रेस तर हा धरून वडचण
एक्सिलेटर
डायरेक्ट
मी काय सोपा की मी सुद्धा दाबून धरीन हा मी कावडा मोकळा कसं होतो
असं आहे का बरं मग रेस
आम्ही डायरेक्ट आडवं करू डायरेक्ट आडवं करू
हा? आडो करतात
हा आडव उभ झोपून
आडो होतं का होते होत
हा कटाळल्यावर
आम्ही पार झोपून उभ्यानं अं, बसून.
आणि नाही जमलं नाही जमलं तर डायरेक्ट खुर्चीवर पाडून मागून
हा मागून हा
लावून ये ना मला आवडेल
आवडेल ना मग जा रेशेल घ्या आणि पहिले आडवा द्यायचे बरं का थोडी वेळ
आडो मी काय होतो आधी मला रेसल द्या बरं कसं
हा चला
चला
एक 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 एक.
एक एक नको दोघी दस्तांग दाखवितो ना
असं आहे का जा मग
हा.
मग तुम्ही मला म्हणजे ना काय करणार नक्की मला सांगा
तुम्हाला काय करायचं तुम्हाला काय करायचं
मला माहिती करून द्यायचे
मग आम्ही करूनच देतोय ना
मग आम्ही करूनच देणार आहे आम्ही करूनच देणार तुमचं आम्ही हे मालिश हातपाय चोळायची
तुम्ही काय करून देणार
चांगली मालिश करून देणार आहे आम्ही तुमची
रामकृष्ण हरी. मला ते नाही करायचं
आम्ही तर
मालिश करून देऊ तेल लावून देऊ
फेशियल मेकअप सगळं करून देऊ
आता काय मला काय लग्न करायचं काय ते मेकअप करतात माझी मालिश करतात
मग
मग
मला करून द्यायला काय व्हायला लागत आहे स्वयंपाक करून द्यायला बाहेर मालिश बिलिश तिथे मला तिची काय करत नाही मला काय
काय आला?
हा मग
नवरचं व्हायचंय का मला दोन ब- बाया करून द्यायला काय लागत आहे
मग
हा
एक दिवसाने एक संध्याकाळी मी स्वयंपाक करायला बाया लागत आहे मला
अरे देवा मग तुम्ही आम्हाला कशाला बोलावलं इथं
अरे देवा
मग तुम्हाला काय गरज तुम्हाला पैसे गरज आहे ना
स्वयंपाकाला हा
हा
नाही आम्ही मालिश करून द्यायसाठी येतो फक्त
नाही नाही नाही
आणि मला लागत आहे स्वयंपाक करून देणार आहे बाया
ए जाऊ दे स्वयंपाक करून देऊ ना काय होतं स्वयंपाकाला त्याचे पैसेच भेटतात ना आपले
स्वयंपाक
मग मला बायको नाही ना मग एक संध्याकाळची स्वयंपाक करायचं दिवसा सकाळचा स्वयंपाक करायला मग त्याच्याकडे मग तुम्हाला करता येतंय का
दोन भाकरी टाकायत काय टाइम लागते का
मग आवापासून तुम्हाला सांगत होतो तेल लावून देतो क्रीम लावून देतो मग तुम्ही का
तुम्ही एवढं काय लांब आलं
ते तर मा- मला किती क्रीम लावले आता माझ्या ढावळं का मला फक्त भाकरीची पंचायत आहे.
अगं त्यांना वाटलं असं ना आपण भाकरीला तेल लावून येतो काय
हा आम्हाला ते वाटलं
मग तुझ्या भाकरीच करायच्या ना आणि डबल अजून मग अं, चालेल मग चालेल हा, मग चालेल
हा हं? काय नाही काय नाही मिरची चटणी काहीतरी करायची एक दिवसा एक जरा आणि रात्रीचे कर स्वयंपाक करायचं अ तुमच्या तुम्ही तुमच्या तुमच्या घरी लुकून जायचं पेमेंट आहे ना
चालेल चालेल
बर बरं बरं बरं
माझी आम्हाला भेटून जाईल तुम्हाला हा पण मला एका दिवशी फसवायचं नाही कारण फसवलं तर मला हाताने करायची पाळी मला हाताने करू नका देऊ आता एका वाजे दोन आहे ना
नाही नाही आम्ही फसवीचं काम करत नाही नाही नाही
हा.
तर तुमच्या तुमच्या पद्धतीने करा म्हणजे मला अडचण नको याला का हो?
चालेल
बरं बरं
अडचण नको यायला बरोबर
चालेल
चला चला हा ल- लगेच कुठे बरं तुम्ही येतात.
बरोबर रेशील घ्यायची का मग तुमची तुम्हीच घ्या.
हा दाखवते आम्हाला.
बाबा आले ना.